Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादी Ajit Pawar गटाची बैठक पार पडल्याचं कळतंय. उपस्थित नेत्यांना मार्गदर्शन करत असताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी Dhananjay Munde यांचं उदाहरण दिलं. परावलंबी न होता स्वावलंबी होण्याचा धडा दिलेला आहे. त्याचसोबत कार्यकर्ते व्यवस्थित नसतील तर त्याची झळ हे त्या नेत्यासोबत पक्षाला देखील बसते, असं देखील यावेळेस अजित पवारांनी म्हटलंय. बीड प्रकरणातून हे चित्र समोर आल्याचं अजित पवारांनी सांगितलंय. पूर्णपणे कार्यकर्त्यांच्या जीवावर राजकारण नको असं Ajit Pawar म्हणतायत. Dhananjay Munde कशा प्रकारे वाल्मिक कराडवर अवलंबून होते याचा फटका मुंडेंसह पक्षाला कशा प्रकारे बसला त्याबाबत अजित पवारांनी हे मार्गदर्शन केलेलं आहे. Dhananjay Munde यांनी राजीनामा दिल्यानंतर अजित पवारांनी पक्षामध्ये ही बैठक घेतलेली होती आणि या संदर्भात चर्चा देखील झाली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडनं. सीमा, Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यानंतर अजित पवारांनी बैठक बोलावलेली होती आणि त्या बैठकीमध्ये अजित पवारांनी धनंजय मुंडेंचा उदाहरण दिलेलं आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर खरं तर काल Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कोणतंही भाष्य केलेलं नव्हतं, आपली प्रतिक्रिया स्पष्टपणे दिलेली नव्हती. त्यानंतर लगेचच तातडीची एक बैठक Ajit Pawar यांच्या निवासस्थानी बोलवण्यात आली. त्यामध्ये पक्षाचे नेते, मंत्री आणि काही महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये बीड प्रकरणाचा पक्षाला कशा पद्धतीने फटका बसला, स्वतः Dhananjay Munde यांना किती मोठा फटका बसला याबाबत उपस्थित नेत्यांना मार्गदर्शन करताना अजित पवारांनी सांगितलं. सोबतच परावलंबी राहू नका, कोणावरती अवलंबून तुम्ही राहू नका, स्वतःवरती तुम्ही राजकारण करा, स्वतःच्या जीवावरती राजकारण करा असंही Ajit Pawar म्हणाले. त्यांनी उदाहरण दिलं की कशा प्रकारे Dhananjay Munde हे वाल्मिक कराडवरती अप्रत्यक्षपणे अवलंबन, त्यांचं पूर्णपणे राजकारण त्यांच्यावरती अवलंबून होतं आणि या प्रकरणामुळे त्यांना किती मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे आणि त्याच्यामुळे पक्षाला सुद्धा फटका बसलेला आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपल्या आजूबाजूला कोणते कार्यकर्ते आहेत त्यांची पडताळणी करा, नक्की ते काय करतात या संदर्भातली माहिती घ्या, कारण तुमच्या आजूबाजूला कोण असतं तुम्हाला याबाबतची माहिती नसते आणि तुमच्या पदाचा किंवा कशा पद्धतीने गैरवापर होतो हे सुद्धा अजित पवारांनी सांगितलेलं आहे आणि पक्षाला या प्रकरणाचा मोठा फटका बसल्याचं या बैठकीमध्ये उपस्थित नेत्यांना अजित पवारांनी सांगितलेलं आहे.
हो,
आपण बघू शकतो की महत्वाची अशी बैठक होती.
नक्कीच सीमा, तर दादांनी कार्यकर्त्यांना हा सल्ला दिला आहे. Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यानंतर आता काहीतरी सावध पवित्रा घेतल्याचं दिसतंय आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात येतं. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.